रोल का ऐका अध्यक्ष रात्री राष्ट्रवादीच्या दोन्ही राष्ट्रवादीच्या महत्त्वाचे नेत्यांची पुण्यात बैठक पार पडली काय झाले बैठकीत काय ठरले नेमकं रात्री दोन्ही गटाचे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकत्र बसलो होतो आम्ही आणि त्याच्यामध्ये समंजसपणाने एकमेक एकमेकांच्या मदतीने दोघांनी एकत्र लढायचं इथपर्यंत आमची रात्री चर्चा झालेली आहे जागा किती जागा जागा किती वाट वाटपाच्या बाबतीमध्ये आम्ही दोघेही दोन दोन पावलं मागे सरकायला तयार आहोत अशी चर्चा रात्री झालेली आहे बैठकीत कोण कोण होत बैठकीत कोण कोण होत बैठकीमध्ये राष्ट्रवादी पवार साहेबांचे काय मंडळी होती आमची काय मंडळी का प्रशांत जगताप नव्हते विशाल तांबे विशाल तांबे होते अंकुश काकडे वंदना ताईं बरोबर आमची चर्चा सुरु बर, बर, आता सुरू होईल काही म्हणजे त्यांच्याबरोबर तुम्ही आता अजित पवारांना भेटलाय तर काय नेमकं सांगितलं दादा नाही दादांना आमची जी काय चर्चा झाली आहे त्या आम्ही चर्चेमध्ये दादांना सांगितलं घोषणा कधी होणार आहे घोषणा साधारण पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत अध्यक्ष चिन्हाचं काय तुतारीचे उमेदवार लढणार आहेत की चिन्ह वेगवेगळी याबाबत या आम्ही आग्रह धरणार नाही तुम्ही घड्याळावर लढलं पाहिजे किंवा तेही म्हणणार नाहीत की आम्ही प्रशांत जगताप महत्त्वाचं नाराज आहे त्यांनी राजीनाम्याचा प्रस्ताव दिला आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यात तर ते राजीनामा देणार आहेत मला असं कळतय की प्रशांत जगतापनी राजीनामा दिला आहे मला कळतंय अरे एक एक तुम्हाला सांगतो मी सभागर नेता होतो प्रशांत जगताप माझ्याबरोबर नगरसेवक होते त्यावेळेस ज्यावेळेस एका विषयावर आमची महानगरपालिकेच्या जनरल बॉडीमध्ये चर्चा चालू होती हु। त्या चर्चामध्ये प्रशांत जगताप थोडंसं निगेटिव्ह बोलत होते आणि मग सभागरामध्ये आम्ही सगळे प्रशांत जगतापला सांगितलं की तू असा कसा बोलतोय तू कारण त्यावेळेस सगळी सत्ता दादाच पाहत होते सगळे सगळे निर्णय कोणते घ्यायचे वगैरे तेव्हाच प्रशांत जगताप तर भास नाही जनरल बॉडी मध्ये की माझी जर छाती फाडली तर त्याच्यामध्ये दादा दिसतील बर अरे आणि आता तर वेगळी भूमिका म्हणजे तुम्ही किती दिली का आत्ताची यादी तुम्ही दिली दादांसमोर पुणे शहराची यादी दिली आहे का नाही पुणे शहराची यादी दिलेली नाही बरं काही अधित? काही प्रभागावर मला दादांशी चर्चा करायची होती त्या संदर्भात चर्चा केली <coughs> अजित पवारांबद्दल नेमका काय राग आहे राजीनामा देत आहेत जर दोन्ही राष्ट्रवादी त्यांना विचारलं पाहिजे त्यांना ऐका त्यांना दादांनी काही नसताना पीएमपीएल वर सदस्य केलं संचालक त्यांना पहिल्या टर्म तुम मध्ये महापौर केलं दादांनी आणि असं केलेलं असताना पण ते असं का करतात कळत नाही तुम्ही दोन्ही राष्ट्रवादी राश्ट। आणि महाविकास आघाडी म्हणून का फक्त राष्ट्रवादी म्हणून राष्ट्रवादी म्हणून अंधकर कुटुंबियांना त्यांच्या ज्या दोन महिला आहेत ते पोलीस तपासामध्ये पोलिसांनी जे रिमांड रिपोर्ट पाठवले कोर्टामध्ये त्याच्यामध्ये ह्या दोघींचा काहीही रोल नाही यांनी फक्त बंडू अंधेकरांच्या घरामध्ये कट रचला एवढाच फक्त त्यांचा रोल आहे आणि याबाबत कोर्टाने पोलिसांना स्पष्ट शब्दात सांगितलंय की तुम्ही निष् अपराध लोकांना या गुन्ह्यामध्ये गोवू नका अधिक महत्वाचा प्रश्न असा आहे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन निवडणूक लढवत आहे भविष्यात जर सत्ता आली महायुतीची तर जे शरद पवारांचे नगरसेवक आहेत ते पण सत्तेत सामील होतील की विरोधात राहतील